प्रभाग क्रमांक 16 मधील परिसरातील नागरिकांसाठी श्री तोरणेश्वर महादेव पुरातन मंदिरासाठी शिवम पाटील यांच्या सततच्या पाठपुराव्याने तोरणेश्वर सोसायटी, छत्रपती शिवाजी महाराज नगर येथे श्री तोरणेश्वर महादेव पुरातन महादेव मंदिराचा जीर्णोद्धार हा माजी खासदार हेमंत गोडसे यांच्या विशेष प्रयत्नातून मागील वर्षी 2024 या रोजी पार पडला. महाशिवरात्री हा उत्सव संपूर्ण नाशिक शहरामध्ये सर्वत्र साजरा होत असून त्याचेच औचित्य साधत महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर भव्य दिव्य असा लोकार्पण सोहळा हा थाटामाटात, उत्साहात, भक्तिमय वातावरणात पार पडलाय. प्रथमतः सुरुवातीस भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. तसेच या शोभायात्रेदरम्यान सुंदर अशा देखाव्याचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. अघोरी शिवतांडव कलापथक हे हरियाणा या राज्यातून मागवण्यात आलं होतं. तसेच नाशिकमधील शंभूनाथ ढोल पथक सादरीकरण, तसेच अनंत विजय शंखनाद पथक आणि त्यानंतर ट्रिपल हिंद केसरी गणू घोडेवाले यांनी आपले घोडे नाचवून त्यानंतर उंच आकाशात मनमोहक अशी फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली.
इस घोर कलयुग में कभी रावण जरूर बन सकता है, जो अपनी बहन के अस्तित्व के लिए ईश्वर से लड़ पड़े।
प्यार से बढ़ के हमको है तू प्यारा, सब गाएंगे।
उपस्थिती लावली होती. माजी खासदार हेमंत अप्पा गोडसे आणि आमदार देवयानीताई फरांदे यांच्या हस्ते महादेवाची महाआरती करण्यात आली. त्यानंतर प्रमुख मान्यवरांचे स्वागत आणि सत्कार करण्यात आला. तसेच श्री तोरणेश्वर पुरातन महादेव मंदिर समितीच्या वतीनं सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
औचित्य साधून तोरणेश्वर महामंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेलं होतं आणि त्याचं लोकार्पण आज करण्यात आलेलं आहे. नाशिकचे लाडके माजी खासदार आदरणीय हेमंतप्पा गोडसे यांच्या 80 लाख निधी आणि माझा आमदार निधी जवळपास 40 लाख अशा पद्धतीचा निधी देऊन ह्या महादेव मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. आमचे ह्या भागाचे कार्यकर्ते शिवम पाटील आणि सगळेच ह्या भागातील जे जागरूक नागरिक आहे यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाठपुरावा केलेला होता आणि आज महाशिवरात्रीच्या दिवशीच ह्या मंदिराचं लोकार्पण होतंय, त्याच्या मला मनापासून आनंद होतोय. जय श्रीराम.
शिवरात्रीचं औचित्य साधून आज तोरणेश्वर महादेव मंदिराचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. यासाठी आपल्या नाशिक मध्यचे आमदार फरांदेताई, आमचे या जीर्णोद्धारासाठी खास करून ज्यांनी प्रयत्न केलेत असे शिवम पाटील, त्यांचे सर्व सहकारी यांचं प्रथम तुम्ही या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो व त्याचबरोबर गेले अनेक दिवसापासून या ठिकाणी तोरणेश्वर महादेव मंदिराच्या विकासाच्या दृष्टीने आपला स्थानिक विकास, आपला निधी जवळजवळ 60 लाख, ताई 80 लाख आणि ताईंचा 40 लाख असे 1 कोटी 20 लाखाचा विकासाचे कामं या ठिकाणी झालेत आणि आज त्याचा जीर्णोद्धार या ठिकाणी होतोय. खऱ्या अर्थानं मी शिवम पाटील व त्यांच्या सहकार्याचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो व त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या निमित्तानं सर्व नागरिकांना महाशिवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. प्रत्येकाच्या घरामध्ये सुख समाधान नांदो असे महादेवाचरणी प्रार्थना करतो व त्याचबरोबर तोरणेश्वर महादेव मंदिराच्या या परिसरातील लोकांची अनेकांची श्रद्धा या ठिकाणी आहे आणि प्रत्येकाची मनोकामना या ठिकाणी तोरणेश्वर महादेव मंदिरामध्ये पूर्ण होईल ही देखील अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
महाशिवरात्रीनिमित्त श्री महादेव मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा संपन्न झाला. तसेच आपल्या नाशिकचे माजी खासदार सन्मान्य हेमंत आप्पा गोडसे यांनी त्यांच्या विशेष प्रयत्नातून नगर विकास निधीमधून 80 लाख रुपये आपल्या मंदिरासाठी दिले. तसेच आपल्या नाशिक मध्यचे आमदार देवयानीताई फरांदे यांच्या वतीने आमदार स्थानिक विकास निधीमधून 40 लाख रुपये दिले. तसेच या उद्यानाचं सुशोभीकरण तसेच या मंदिराचा जीर्णोद्धार आज संपन्न झाला. मी दोन्ही मान्यवरांचे संपूर्ण तोरणेश्वर कला क्रीडा व सांस्कृतिक मित्र मंडळाच्या वतीने तसेच मंदिर समितीच्या वतीने सर्वांचे आभार मानतो व तसेच सर्व नाशिककरांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विजय अत्तरदे, अमित आडके, सचिन पाटील, डॉक्टर सोनवणे, अनिल पाटील, उदय गडकरी, अविनाश अडके, सागर खातळे, सचिन भडके, शिवम पाटील, मिलिंद वाघ, हर्ष कापडणीस, युवराज पाटील, रोशन गांगुर्डे, शुभम करमासे, पवन बागुल, प्रसाद भालेराव, दीपक चौधरी, रमेश उगले, योगेश कासार, चंचल उंबरकर, मारू साहेब, श्रीकांत कुलकर्णी, उमेश उगले, अक्षय कुलकर्णी, राहुल महाले, भाऊसाहेब पाटील, समीर परदेशी, निलेश सातकर, योगेश मोरे, तोरणा सोसायटीतील सर्व रहिवासी तसेच सहकार कॉलनी, NK नगर, गुरुप्रसाद सोसायटी, छत्रपती शिवाजी महाराज नगर येथील संपूर्ण नागरिकांच्या वतीनं कार्यक्रम यशस्वी करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी प्रभागातील नागरिक आणि शिवभक्तांनी देखील मोठ्या प्रमाणावर हजारांच्या संख्येनं गर्दी करून या कार्यक्रमाचा आनंद घेतला आणि यावेळी शिवभक्तांसाठी दिवसभर महाप्रसादाचे देखील मोठ्या प्रमाणावर आयोजन करण्यात आले होते आणि हा सोहळा भक्तांसाठी केवळ एक धार्मिक कार्यक्रम न राहता एक अद्भुत भक्तिमय आणि प्रेरणादायी अनुभव ठरला. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक.